भाजी आपली आता कुकर खोलून बघूया झाली कशी. नमस्कार, Bhirmule Shweta Mejwani तुमचं खूप खूप स्वागत. ही आहे रानभाजी. तर याला काही जण असे म्हणतात कणकीचे कोंब, तर काही बांबूचे कोंब. तर आजच्या रेसिपीत आहे माझी ही कणकीच्या कोंबाची भाजी. याचं सीझन जास्त पावसातच येतं, तर आपण हे पावसाळ्यात एक दोन वेळा तरी ही भाजी खाल्ली पाहिजे. जशी पौष्टिक आहे तशी आपल्या हाडांसाठी मजबूत करण्यासाठी आहे. तर आपण ही आजची रेसिपी बघून बघूया. ही भाजी आता मी कापून घेते. त्यावर ब्राऊन कलरची हे पानं होती, त्याची जास्त पानं होती म्हणून मी ती काढून घेतली. आणि यामध्ये एक जो कडकपणा असतो ना तो आपण कापून घ्यायचा. कापून असा कापून तो फेकून द्यायचा. आणि यामध्ये जे कवळं कवळं असतं ना तो आपण भाग घ्यायचा. की मी आता अशी बारीक चिरते. असे त्याला उभे कट मारायचे. असे भरपूरसे असे कट मारायचे आणि मग ते असे असं टोपामध्ये पाणी घ्यायचं किंवा कुकरच्या डब्यामध्ये, आणि आपण जे कापलेली भाजी असणार ना ती काळी नाही पडायला पाहिजे म्हणून ती आपण पाण्यामध्ये कापलेली कापलेली कटिंग केलेली पाण्यामध्ये हे करायची.
माझी भाजी आता चिरून झाली आहे. आता मी ही भाजी सात तासासाठी पाण्यामध्ये ठेवणार आहे आणि हे थोडे स्लाइस केले आहे भजी करण्यासाठी, मग ते पण ते पाण्यातच असे ठेवते भिजत. आणि यामध्ये काळे वाटाणे घालणार आहे पाव वाटी, ती मी आता हे पाण्यामध्ये भिजत घालणार. मग ते पण या भाजीसोबत सात आठ तास मग चांगले पाण्यामध्ये फुलतील. ही भाजी कशी मी आता संध्याकाळसाठी जेवणासाठी करणार आहे, म्हणून आता मी सकाळी आता ही चिरून साफ करून चिरून पाण्यात ठेवली. हे पाण्यात ठेवण्याचं कारण कसं, पाण्यात ठेवलं तर हे कसं रानभाजी असते आणि बांबूची भाजी आहे, मग ते कसं पाण्यात ठेवलं ना तर तो पाण्यात अ, सात आठ तास असे राहिले, कोण कोण म्हणजे रात्रभर ठेवतं. सकाळी जर आपल्याला भाजी करायची असेल तर रात्रीची चिरून पाण्यात ठेवतो आणि सकाळी नंतर ते पाणी का आपण काढून टाकतो. पाण्याला कसं मग तो भाजीचा जो करवटपणा असतो ना तो सर्व पाण्यामध्ये उतरतो, मग भाजी करवट लागत नाही, कडू अशी. मग ते पाणी सर्व गाळून टाकायचं असतं आणि परत दुसऱ्या स्वच्छ पाण्यामध्ये थोड्या गरम पाण्यामध्ये ही भाजी नंतर वाफवून करायची असते. तर मी आता ही संध्याकाळसाठी करणार आहे, म्हणून मी आता ही चिरून आता पाण्यात ठेवली आहे. आणि काय तुम्हाला हवे तर काळे वाटाणे ऐवजी चणे पण तुम्ही घालू शकता. तर मी आता हे ठेवते सर्व साईडला, सात तासांनी आपण भेटूया. मी आता भाजीमधले हे स्लाइस कट करून ठेवले ते एका प्लेटमध्ये काढते. आणि ही भाजी मी आता या पाण्यातून काढून अशी पिळून काढते आणि हे थोडं टोपामध्ये गरम पाणी कर केलं आहे त्यामध्ये घालते मी. गरम पाण्यातून हे काढून घेणार ताटामध्ये तसंच पिळून, आणि ते पाणी आहे ते निघालेले दोन्ही पाणी आपण काढून ते फेकून द्यायचं. हे मी गरम पाण्यातून भाजी एकदा परत धुवून घेतली आणि आता भाजी फोडणीला घालूया. वाटाणे पण पाण्यामध्ये छान असे हे झाले फुगले. त्यासाठी मी भाजीसाठी मी थोडं वाटप करणार आहे. हे पाव वाटी ओलं खोबरं, एक कांदा बारीक चिरून, चार पाच लसूणच्या पाकळ्या आणि भाजी फोडणीला घालायला एक बारीक टोमॅटो चिरलाय छोटा, एक कांदा बारीक करून चिरलाय, त्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, आपला हे घरगुती मसाला. या गॅसवर मी पाणी ठेवलंय गरम करत, तिथे हे त्यामध्ये हे स्लाइस केलेले कापड त्यामध्ये टाकते. थोडा वेळ पाच मिनिटं गरम झाल्यावर गॅस मी बंद करते. मग छान गरम पाण्यामध्ये कसे उकळून निघतील, म्हणजे भजी केली का आतून ती कच्ची राहणार नाही. आता मी भाजी फोडणीला घालते. या कढईवर मी ग्रेव्हीसाठी जे लागणार आहे वाटप ते मी सर्व भाजीसाठी वाटप लागणार आहे ते भाजून घेते.
आता मी भाजी फोडणीला घालते. भाजी मी आता कुकरमध्येच फोडणीला घालणार, कारण कसे काळे वाटाणे पण आहे, मग डायरेक्ट वाटप वगैरे सर्व घालणार, मग दोन तीन शिटीमध्ये ते भाजी होऊन जाईल. मी तेल आता घालते, त्यामध्ये पाव चमचा राई, आता मी हा कांदा घालते. आता हे टोमॅटो घालून घेते. त्यामध्ये आता अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि हे दीड चमचा घरगुती मसाला. आता ही भाजी अशी गरम पाण्यातून पण छान अशी काढली आहे, पिळून काढली आहे, म्हणजे त्याचा जो पाण्यामध्ये सर्व अर्धा करवटपणा. आणि आता असेल तर मी त्यामध्ये थोडा भाजी मग आता फोडणीला घातल्या लिंबू पिळणार आहे, म्हणजे हे आता तेलामध्ये छान अशी परतून घेऊया आपण. मध्ये मी थोडं लिंबू पिळते. आता मी यामध्ये वाटप केले ते घालून घेते. तर यामध्ये काळे वाटाणे घालते. काळे वाटाणे मी फोडणीला घालताना तेलामध्ये का नाही परतवले, कारण ते मग जास्त मग लवकर शिजणार नाही, ते कडक राहतील तेलामध्ये परतवले तर, म्हणून मी आता सर्व घातल्यावर काळे वाटाणे घालते. आता छोटा पाव चमचा मीठ घालते. मी यामध्ये आता एक वाटी पाणी घालते.
हे शिटी करून घेते कुकरच्या तीन. आता मी या गॅसवर कढई ठेवले, त्यामध्ये तेल घातलंय, थोडं गरम करत ठेवलंय आणि हे आता स्लाइस आहे ना ते गरम पाण्यात देखील ते काढते. आणि यामध्ये मी पाव पाव वाटी बेसन घेतलंय, पाव चमचा हळद घेतलंय आणि घरगुती मसाला अर्धा चमचा, हे पाव चमचा अद्रक लसूण पेस्ट घालते आणि हे लिंबू होतं ना ते पिळून घेते त्यामध्ये. ते मी आता भजी तळायला घेते. भाजी आपली आता कुकर खोलून बघूया झाली कशी. कलर छान आलेला भाजीला. आता हे वाटाणे चेक करते शिजले काय. ही बनवलेली कणकीच्या कोंबाची भाजी आणि भजी ते आपण बनवत असताना त्या गरम पाण्यामध्ये अर्ध अर्ध लिंबू पिळून घातलं ना काय त्यामधलं ते सर्व करवटपणा त्यामधला असलेला भाजीतला निघून जातो आणि छान अशी भाजी टेस्टी होते, भजी पण छान टेस्टी होतात. तर अशा पद्धतीने हे केलेली भाजी आणि भजी तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा. हे व्हिडिओ कसा तुम्हाला वाटला?